श्री म वा जोशी यांच्या स्मृतिनिमित्त अन्नब्रह्म पुरस्कार श्री गोपाळराव तिवारी आणि त्यांचे कुटुंबीय यांना देताना मला अत्यंत आनंद होतोय आणि हा पुरस्कार माझ्या वडिलांची स्मृती जागवणार आहे. इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू परागजी काळकर, श्रीपाल सबनीसजी, उल्हासदादा पवार यांनी तर या समारंभाला फार मोठी उंची आणली आणि मला अत्यंत समाधान वाटलं. आत्मा असेलच तर माझ्या वडिलांच्या आत्म्याला आज अत्यंत प्रसन्नता लाभेल, याबद्दल मी समाधान व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.
श्री गोपाळदादा तिवारी आणि त्यांचे कुटुंबीय यांनी एकत्रितपणे जी सेवा गेले त्रेसष्ट वर्ष अन्नदात्याच्या माध्यमातून सुरू केली आहे आणि आणि अखंडपणे राबवत आहेत, त्या मुरलीधर भोजनालयाला न म जोशी सरांतर्फे आणि त्यांच्या कुटुंबियांतर्फे अन्नब्रह्म पुरस्कार देण्यात आला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि अन्नदात्याची ही सेवा अखंडपणे चालूच राहू दे. आपण नेहमी म्हणतो अन्नदाता सुखी भव, त्यामुळे ते आणि त्यांचे कुटुंबीय आणि त्यांचे सगळे कामगार वर्ग यांना चांगलं दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
डॉक्टर न म जोशी यांनी आपल्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ अन्नब्रह्म हा अत्यंत मोलाचा पुरस्कार गोपाळ तिवारी आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रदान केलेला आहे. डॉक्टर पराग केळकर सॉरी काळकर आणि उल्हासदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराचं सर्व अर्थानं सध्याच्या वातावरणात महत्त्व, मूल्य जास्त आहे. अन्नब्रह्म ही कल्पना भारतीय परंपरेनुसार सर्वार्थानं जिव्हाळ्याची, सर्वस्पर्शी आणि संस्कृतीच्या गाभ्यातली संकल्पना आहे. अत्यंत शुद्ध सात्विक अशा प्रकारचं अन्न नव्या जुन्या पिढीला खाऊ घालत असताना व्रतस्थ भूमिकेतून आणि अत्यंत स्वच्छता सांभाळून त्याची काटकसर निर्माण करून सबंध कुटुंब याच्यामध्ये तिवारी कुटुंब या योगदानामध्ये सामील आहे. कामगाराविषयीची आस्था आणि आपुलकीही त्यांनी जपलेली आहे. काँग्रेसचे प्रवक्ता म्हणून त्यांची भूमिका ही अत्यंत व्यापक आहे. त्याही पेक्षा अन्नदात्याची भूमिका ही सर्वस्पर्शी आणि सर्वांना कवेत घेणारी आहे. राजीव गांधीचा पुतळा उभा करण्यापासून ते सर्व नगर आपल्या सदाशिवपेठ नारायणपेठेतल्या सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व सर्वार्थाच्या नेतृत्वातून, कुशल संघटनेतून गोपाळराव तिवारी यांनी सिद्ध केलेलं आहे आणि या सबंध अन्नब्रह्म पुरस्कारानं <clears throat> त्यांना सन्मानित करून न म जोशी सरांनी सर्व राजकीय पक्षांच्या राजकीय विचारधारेच्या संवादाचं नवं पर्व पुणे संस्कृतीमध्ये महाराष्ट्रासाठी, भारतासाठी खुलं केलेलं आहे. हे संवाद पर्व सर्व अर्थानं अर्थपूर्ण आहे आणि ही संध्याकाळ सर्व अर्थानं संवादाची म्हणून मला अत्यंत भावली आणि हाच संवाद राष्ट्रापर्यंत, विश्वापर्यंत पोचावा, विश्व मानवता सुखी व्हावी, विश्व माणूस अन्नब्रह्मातून संबंध संपन्न व्हावा, त्यानं सुख मानावं, आनंद आनंदित व्हावं, अशा प्रकारची सदिच्छा आणि सद्भावना मी व्यक्त करतो.
बल्लवाचार्य महादेव वामन उर्फ म.वा.जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन हजार चोवीस पंचवीसचा अन्नब्रह्म पुरस्कार हा मुरलीधर व्हेज मुरलीधर भोजनालय या परिवारास स्वीकारताना अत्यंत आनंद होतो. विद्यार्थी सेवा ही उद्याच्या भविष्याची सेवा आहे, हे उद्याच्या भविष्याचे नागरिक आहेत, ही शिकवणूक देणारे आमचे पिताश्री स्वर्गीय शंकररावजी उर्फ शंकर महाराज तिवारी आणि मातोश्री सौ कमलाबाई तिवारी यांनी मुरलीधर भोजनालयाची स्थापना केली आणि आज तिसरी पिढी ही मुरलीधर भोजनालय यशस्वीरित्या मुरलीधर व्हेजच्या माध्यमातून चालू होत आहे. आणि या ठिकाणी व्यवसाय करताना सामाजिक दृष्टिकोनाची जाण असावी, समाजाविषयी कणव असावी आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव असावी, या दृष्टीनं व्यवसाय केला पाहिजे. या संकल्पनेला प्रेरणा देणारा हा पुरस्कार आहे. त्याबद्दल मी म.वा.जोशी सर आणि जोशी कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.